छत्रपती शिवाजी महाराज, समतेचा संदेश देणारे महात्मा ज्योतिराव फुले, दलितांचे उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिकारकांचे प्रेरणास्थान गुरुवर्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, थोर विचारवंत साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांना प्रथम अभिवादन करून करतो. आज संगमवाडी या ठिकाणी लहुजी शासन ग्रुप या सामाजिक संघटनेची स्थापना होत आहे. वास्तविक पाहता एखादी संघटना ज्यावेळेस जन्म घेते त्यावेळेस ती एखाद्या लहान बाळासारखी असते असं मला नेहमी वाटतं. जसं लहान बाळ जन्माला घेता येताना आपण त्याची ज्या प्रकारे काळजी घेतो त्या प्रकारे संघटनेची काळजी घेतली पाहिजे. कारण की एखाद्या बाळाची काळजी ते धष्टपुष्ट निरोगी राहण्यासाठी घेतो, तशीच त्या संघटनेची घेतली गेली पाहिजे. संघटना छोटी असेल मोठी असेल, परंतु प्रत्येक संघटनेचे यश ह्या त्या कार्यकर्त्यामध्ये दडलेला असतो. तो कार्यकर्ता कशा पद्धतीने काम करतो ह्याच्यावरती असतं. परंतु काम करणारा कार्यकर्त्याची छबी ही त्यामध्ये प्रामुख्याने मोठी असते. कारण एखादी संघटना तुम्ही कुठला हेतू ठेवून उभी करताय, स्थापन करताय, त्याला खूप महत्त्व असतं. कारण की प्रत्येक घडामोडीकडे ज्यावेळेस सर्वसामान्य नागरिक त्या व्यक्तीकडे बघत असतात त्यावेळेस नागरिकांना, समाजाला त्यांच्याकडून खूप अपेक्षा असते. कारण की संघटनेचा उद्देश नेहमीच एक समाज हिताचा असला पाहिजे असं मी नेहमी मानतो. आणि आज जसा जसा समाज वाढतोय तशा तशा संघट अनेक संघटना वाढत आहेत. गल्लीबोळात जसे मंडळं तयार होतात तशा सामाजिक संघटना तयार होत आहेत, परंतु ते गरजेचं पण आहे तेवढं. कारण जसे छोटे छोटे गट एक मोठ्या समूहामध्ये रूपांतरित होतात तशा छोट्या छोट्या संघटनांचं देखील मोठ्या गटामध्ये रूपांतरित झालं पाहिजे. आज ज्या छोट्या छोट्या संघटना जन्म घेत आहेत त्यालाही एक कारण आहे. कारण की आज समाजामध्ये अनेक संघटना अशा काम करतात, मोठे मोठे नेते आहेत, परंतु समाजाचा त्यांच्यावरती विश्वास राहिलेला नाही. तो जातो, त्याला एक आशा असते की बाबा हा नेता आमचं कधीतरी भलं करेल, आमचं कल्याण करेल. परंतु काही काळानंतर जे दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, अशा पद्धतीने त्यांचा भ्रमनिरास तो तुटत जातो. आज आपण बघतो अनेक त्यातले त्यात आमचं संगमवाडी हा जो परिसर आहे एक वेगळ्या धाटणीचा परिसर आहे. मा मातंग समाज हा अनेक काळापासून एक जाती व्यवस्थेचा बळी ठरलेला आहे.
संगमवाडी भागात सुद्धा न दिसणारी मोठी जाती व्यवस्था आहे. आम्ही खूप काळापासून इथं काम करतोय, अनेक जण ओळखतात. आज सर्वांना माहिती आहे की संगमवाडी हा जो परिसर आहे तो कशा पद्धतीचा आहे. आज इथे एकेकाळी खूप मोठी दहशत होती, परंतु त्या दहशतीच्या काळात देखील आम्ही इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. आता आमचे काही सहकारी आहेत इथं, त्या सर्वांना माहिती आहे आम्ही आजही त्याच धाडसाने आणि त्याच तडपेने काम करत आलेलो आहे. आणि बघा, संघटना महत्त्वाची नसती तर माणसं महत्त्वाची असतात. कुठलीही संघटना केव्हा भरारी घेते, जेव्हा त्या संघटनेत काम करणारे जे कार्यकर्ते असतात. सेनापती आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र घडवला शिवा छत्रपती शिवाजी महाराजांनी, एक थोरले बाजीराव पेशवे असे होऊन गेले की ज्यांनी एकही लढाई हरलेली नाहीये. का? कारण ते ज्या सेनेचं नेतृत्व करत होते, कारण त्यांचं नेतृत्व असं होतं की त्या पद्धती ते काय म्हणजे हरले नाहीत. तसंच सनी डाडर असतील, त्यांचे कोणी सहकार्य असतील, मला त्यांना एकच सांगायचं आहे, म्हणजे एक मी या माध्यमातून संदेश देऊ इच्छितो, हे कराल ते लोकांना आवडलं पाहिजे, लोकांच्या विश्वासाला नाही पाहिजे. येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये इथले जो समाज आहे, इतरही आहे, ते तुमच्या पाठीशी खंबीरपणे राहतील. फक्त त्यांना विश्वास द्या, त्यांना विश्वासात घ्या. समाजाचं इतर कोणाचंही नुकसान होणार नाही, हा ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे. आमचा समाज आज प्रत्येक घडामोडी ही राजकीय ह्याच्यातून घडत असते. आपल्याला माहिती आहे आमची एवढी मोठी संख्या नाही की आम्ही स्वतःच्या नाही का हिमतीवर, स्वतःच्या जातीवरती मोठ्या संख्येने निवडून येऊ शकतो, परंतु आमची एवढी संख्या जरूर आहे की एखाद्याचं राजकीय गणित निश्चित आम्ही बिघडवू शकतो. त्यासाठी जे कोणी असेल, जो कोणी असेल, ज्यावेळेस तो आमच्याकडे येईल त्यांना माहिती ही निवडणारी नाही पण बिघडवणारी जमात नक्की आहे. तर ह्याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे, आम्हाला विचारात घेतला पाहिजे. अनेक वेळा असं होतं आम्हाला कुठेच विचारात घेतलं जात नाही, तर ही परिस्थिती बदलली पाहिजे. त्यासाठी.